जायचं.
नमस्कार.
हो सुनील भाऊ.
काय भाव दिले?
दोन वकलं होते. एक दिलं 330, एक दिलं 300.
ओके.
बाकी काय?
आज थोडा उठा. नमस्कार.
उठाव नाही.
माल कमी पडला.
वाटतो आज.
माल कमी.
कमी वाटतो आज.
बरोबर आहे, 200 आणि 150 आणि लोकांना काय परवडत आहे?
मग आता काय करणार?
कुठाही नाही परवडणार.
आता 330 नाही परवडत. चांगला विचार केला तर पावसाने भरपूर नुकसान केलेलं आहे मालांचं.
ठीक आहे.
330 जरी म्हणलं तरी परवडत नाही.
27ला थोडी सुधरला असा अंदाज.
वाटतं अंदाज जसं झाले मग काय आता.
हा, ओके.
उपवास चालू आहे.
अपेक्षा
अपेक्षा नाही, वाढलीच पाहिजे.
बरोबर.
शेतकऱ्यांना.
सीताफळ आहे म्हणून आम्हाला थोडस बरं मिळालं.
का हो गुगे साहेब?
करून टाका हे बघू फक्त काही.
बरोबर आहे ना.
चालेल.
सीताफळ नाही झालं.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 25 सप्टेंबर 2025, सायंकाळचे 5 वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या RTOच्या टमाटे मार्केटला. 4:30, 4:15, 4:30पर्यंत भरपूर लाईनी लागतात, व्यापारी येत नाही. एकदा कमीचे बाजार फुटल्यावर माल थांबत नाही, बरोबर ना?
बरोबर.
म्हणजे आधी त्यांना चालत नाही माल, फार पुढे नुकसान आहे, पुढे विकत नाही.
विकत नाही अशी.
आणि एकदा भाव फुटल्यावर मग माल चालतो.
माल पटापट होत.
हा, म्हणजे एक
युनियन युनियन म्हणता असं.
पिळून शेतकऱ्याला पिळून पिळून भाव काढण्याची प्रथा झाली.
शेतकऱ्याचा काढणे.
हा. तर आज काय वाटलं?
हा?
बाजार काय वाटलं?
बाजार 250, 275.
300 फक्त उठावे.
उठावे.
नाही, उठाव रोजच आहे हो, त्यांना रोजच घ्यायचा आहे माल.
हो, रोजच घ्यायचं, फक्त गागाट आहे त्यांचं.
हा, बाजार कमी काढायची त्यांना.
कमी काढायची.
ओके, तर बघू बाकी शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला जे मित्र नाही आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. उडी मारली डायरेक्ट. काय भाव दिला मागायला? नवं का मीडियम?
नाही, नवा माल.
मी शेजारी 300, 325 गेलं त्या काय काय?
नाही, आताच आलो ना. 250 मागितलं.
हा हा हा
माल VIP.
Okay, मागा लिहा ना.
लिहू, लिहू.
हा?
300, 325.
शेतकरी 400 म्हणून राहिले, 300 मागितले.
शेतकरी कॅमेरा समोर आणि तुम्ही कॅमेरा समोर लिहा. माल पाहिजे, माल पाहिजे का? माल पाहिला.
माल
टाक रे.
300 रुपये. 300. 350 रुपये लावा, झाला शेवट.
450 ली रे, म्हणजे उद्या जास्त येईल रे, 450 ली. उद्या जास्त आलं पाहिजे. ली 450.
मध्ये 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 आता आता
शेतकरी 300 रुपये मागितले त्यांच्याकडे. 400 म्हणून राहिले. ही डुप्लिकेट पावती हा. खरं मार्केट 200-250 चालू आहे.
नाही, माझ्यासमोर एक 300 वक्कल गेलं. आता हे काय जाईल ते मला माहीत नाही.
अरे.
खरी बाजार काय खरी एकदम?
200 ते 250. हो, 3 वाजता आहे ना, 200, 225, 250 चालू. 200, आता जर वाढला असेल 5 दुसरं काय नाही.
10-20 रुपये वाढेल.
हा माल शॉर्टेज आहे, एखादा कमी आला तर तो 300
10-20 रुपये वाढेल, पण 300 बाजार जाणार नाही आता.
ओके, धन्यवाद. काय भाव झाला गोल्टीचा?
50 रुपये.
50.
50 रुपये झाला. 30 रुपये कुडायचे, गाडी भाडं 30 रुपये. त्यानं म्हणलं 60 रुपये करून द्या, म्हणजे आणलेले पैसे तरी निघून जातील.
आजचा खर्च निघेल बा.
हा. पण त्याने असं काय मनावर नाही घेऊन राहिले.
40 रुपयानी मागा त्या गोल्टी. 40 रुपये, 40 रुपये, 30 रुपये खोडा खेळणाऱ्याला, गाडीवाल्याला 30 रुपये, 20 रुपये खिशातून घालायचे आणि हा माणूस 20 वर्षापासून व्यापार करतो आणि 40 रुपयांनी गोल्टी मागत.
तरी लाज नाही काय पण.
हरदास भाऊ, का हो? मागितली का नाही? मागितली का मीडियम?
150 रुपये मागितले.
150च मागितली. शेतकऱ्याला दम नाही हो. एक प्लॉट संपला का दुसरा चालू, त्याच्यामुळे जुन्या मालाला गिरायक संपलं.
लावायलाच नाही पाहिजे जास्त.
खरं आहे बाबा, पण आपल्या 70-70 हजार काडी लावली लोकांनी ग्राफ्टिंगची. 10 रुपयावाली 70 काडी, हजार काडी लावली एकानं.
लावून राहिले तेव्हा
त्या 70,000 लावले एकानं. त्याला काय बसम्या व्हायला असेल सांगत.
काही राहणार नाही.
हा ना, काय जुन्या मालाला कोण गेले? रोज नवा माल चालू राहिलाय, आपणच उतक्यालाय व्यापाऱ्याची काय हे नाही. सर नमस्कार. मागितला?
मागितलं सर.
काय?
मीडियम माल 200 रुपये मागितलं. थोडी आता नंतर तेजी झाली, पहिल्यांदा थोडी
डाऊन होती.
160, 70, 80 होती.
पहिल्यांदा नाही, 200 रुपयेपर्यंत होती, नंतर 250 झाली, 280 गाडी गेली.
310चाही पाहिलं, पण लय VIP माल होता. ओके.
मुंबई माल गेला असं.
हा हा, माला मालावर ना आता नुसतं तांबाट्या सगळ्या सारख्यात नाही ना.
कच्चा माल मागून राहिले व्यापारी आता.
सगळ्यात
लाल कलर नको म्हणते, कच्चा पाहिजे माल.
नाही नाही नाही, नाशिक मार्केटला लालच लागल. ते मोठं लोडर मार्केटच नाही ना आपलं.
दोन तीन व्यापारी बोलले आम्हाला एवढा पिक्चर नाही पाहिजे.
कोण मग, नाशिकवाले का? नाशिकवाले. हो, नवे मालच इतके आपण तयार करतो तर जुन्याला घेईल कोण? मागाव सर, मागेलच नाही आज. काय बा? हां, ओके.
किती आहे?
राजा भाऊ की जय.
50.
काय लावायचं याचं?
150 रुपये लावायचं. ते मागणार आहे तुला माहिती जायचं का तुला हा मग 150 रुपये. आता माल तुला माहिती, नवा मालाचे बाजार काय आहे नाही.
ना मला आहे 310 रुपये इथंच.
330 घेतला आम्ही.
हा, मग?
310 नाही. हा बोला, याचं बोला.
मग
हे आहे का आता त्याच्या बरोबर दोन नंबर?
काहीच लावू नका, 200 रुपये लावून जाऊ द्या. नको का? फक्त कॅमेऱ्यातच सांगितलं हे भाव वाढला. <laughs> काय माहितलं शशीभाऊन?
शशी भाऊनी मग 250 रुपये माहिती.
माहितलं मागा नाही, नुसता घेऊन जा. का हो? दिला का हो माऊली?
नाही अजून द्यायचं.
का बरोबर ठेवलं?
नाही नाही, ही एक जाळी का ते दोन नंबर आहे ना, दोन नंबर थेपे.
दोन नंबरला आहे आज 50 का नाही?
हा मग घेतील.
घेतीलच ना, इतका कॉन्फिडन्स पाहिजे शेतकऱ्यात. काय बा माहिती?
आपण भेट.
काय मागितलं? 250पर्यंत आहे, पण एखाद दुसरं वक्कल 275, 300 गेलाय, पण रेग्युलर 250 आहे. आज 200च होता, आता 250 झाले. तुमचं माहितलं का?
हा मागितलंय.
150.
मीडियम आहे ती, 180 मीडियम आहे हा.
थोडा माल शॉर्टेज झाला तर घेतील, झाल्यासारखाच आहे ना मालच कुठं राहिला. आज बरं का, आज शॉर्टेज झाला.
थांबू का नको?